श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न येत असतात की आपल्या घरामध्ये जर घट बसत नसतील तर तुम्ही उपवास करू शकता का, अखंड दिवा लावू शकता का, मग आपल्या घरातील देव जे आहेत तर ते पानावरती बसवायचे की नाही, देवांची रोज पूजा करायची की नाही, देवांना आंघोळ घालायची की नाही, कन्यापूजन करावे का, कुलदेवीची ओटी भरावी का, तर अशा एक ना अनेक शंका आपल्या मनामध्ये येत असतात आणि या सर्व शंकांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घटस्थापनेच्या दिवशी नवरात्र जी आहे तर ती सुरू होत असते, ज्याला आपण शारदीय नवरात्र म्हणत असतो. आश्विन महिन्यामध्ये ही जी नवरात्र आहे तर ती येत असते आणि हे जे नऊ दिवस आहेत म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस तर आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. रोज वेगवेगळ्या दुर्गेची पूजा जी आहे तर ती आपण करत असतो. नवरात्रीचे व्रत केले जाते, नवरात्रीचे उपवास केले जातात आणि जेव्हा नवरात्र संपते तर तेव्हा आपण जी घटस्थापना केलेली असते तर त्या घटाचं आपण विसर्जन करत असतो. परंतु आपल्या घरामध्ये जर घट बसवत नसतील, तुमच्याकडे जर घट बसत नसतील तर मग आपण नवरात्रीमध्ये जे व्रत करतो तर ते केले तर चालेल का, ते करावे का किंवा अखंड दिवा लावावा का, ही सर्व माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्याकडे घटस्थापना होत असेल तर तुम्हाला नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करायचाच आहे, नवरात्रीचं व्रत जे आहे तर ते करायचंच आहे. परंतु जरी तुमच्याकडे घट स्थापना केली जात नसेल, घरामध्ये घट बसत नसतील तरीसुद्धा तुम्ही नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू शकता. आता हा नवरात्रीचा उपवास कसा करायचा तर हा नऊ दिवस पूर्णपणे उपवास केला जातो किंवा उठता बसताचे उपवास केले जातात किंवा ठराविक दिवशी उपवास केले जातात. उपवासाचे वेगवेगळे प्रकार आहेत, याची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. परंतु तुमच्याकडे जरी घट बसत नसतील तरी तुम्ही नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू शकता, नवरात्रीचे व्रत करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे अखंड दिवा लावला तर तुमच्याकडे घट बसत असतील तरी तुम्ही घटाजवळ अखंड दिवा लावू शकता आणि जर घट बसत नसतील तरीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी कुलदेवीचा टाक आहे, कुलदेवीची मूर्ती आहे तर त्यासमोर अखंड दिवा लावला तरीसुद्धा चालेल. हा अखंड दिवा जो आहे तर तो आपल्याला अखंड दिवा ठेवायचा आहे आणि दुसरा तुम्ही रोजचा देवपूजेतला जो दिवा आहे तर तो सुद्धा रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ लावू शकता. त्यामुळे घट बसत नसतील तरी अखंड दिवा जो आहे तर तो लावला तरीसुद्धा चालेल. यानंतर कन्यापूजन करावे का, तर नक्कीच तुम्ही नवरात्रीच्या अष्टमी तिथीला कन्यापूजन करू शकता. पाच, सात किंवा अकरा कन्यांना घरी बोलावून त्यांचा मानसन्मान करू शकता, त्यांना गोडाधोडाचं जेवायला घालू शकता किंवा तुम्ही गोड मिठाई जी आहे तर ती प्रसाद स्वरूपामध्ये देऊ शकता, त्यांना भेटवस्तू देऊ शकता, त्यांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहेत, तर असं जे कन्यापूजन केलं जातं तर ते तुम्ही करू शकता. जरी तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी कन्यापूजन करू शकता.
यानंतर आहे ते म्हणजे देवीची ओटी आपण भरावी का? जर घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ओटी जी आहे तर ती सप्तमी, अष्टमी आणि नवमीला भरली जाते. म्हणजे लास्टचे जे तीन दिवस आहेत नवरात्रमधले या दिवशी ओटी भरावी. परंतु त्यावेळेला जर तुम्हाला काही कारणाने हे शक्य होणार नसेल तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. तुमच्या आजूबाजूला दुर्गामातेचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा जर दुर्गामाता मंडळ असेल तर त्या ठिकाणी जाऊन भरू शकता. त्याचप्रमाणे कुलदेवीची सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन जर तुम्हाला ही ओटी भरणे शक्य असेल तर त्या ठिकाणी जा किंवा तुम्ही घरच्या घरी घरी जी कुलदेवीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीसमोर तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता आणि यानंतर एखाद्या सौभाग्यवतीला ही ओटी जी आहे तर ती देऊ शकता किंवा ओटीचं जे साहित्य आहे तर ते तसंच ठेवायचं. जे साहित्य खराब होणारं असतं तर ते साहित्य तुम्ही वापरायचं आणि जे साहित्य खराब होणारं नाही जसं की साडी असेल, चोळी असेल, त्याचप्रमाणे त्यावरती आपण जी काही दक्षिणा ठेवलेली असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील तर त्या तुम्ही तशाच एका बाजूला ठेवू शकता. आणि जेव्हा कधी तुम्ही मूळस्थानी जाल, कुलदेवीच्या मूळस्थानी गेल्यानंतर तेव्हा ही ओटी तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर देवीला अर्पण करू शकता. असं केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी किंवा मूळ स्थानावरती जाऊन कुलदेवीची ओटी भरू शकता, जरी घरामध्ये घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नऊ दिवस देव जे आहेत तर ते आपण पानावरती बसवत असतो, परंतु आपल्या घरामध्ये घटस्थापना होत नसेल तर मग देव पानावरती बसवावेत का? तुमच्याकडे घटस्थापना करत असतील किंवा करत नसतील तरीसुद्धा देव जे आहेत तर ते आपल्याला नऊ दिवस पानावरतीच बसवायचे आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापने दिवशी देवघरातील देव कसे स्थापन करावेत आणि आपण पूजा कशी करावी, देवांना स्नान घालावे का? तर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे आणि यानंतर स्नान झाल्यावर प्रथम आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे. आपले सर्व जे देव आहेत तर ते घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत, ज्याला आपण देव उजळवणे म्हणतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला स्वच्छ कापड अंतरायचं आहे, लाल रंगाचं कापड असावं. यानंतर आपल्याला सर्व देवांना पाण्याने आणि दुधाने अभिषेक घालायचा आहे. जेव्हा कधी आपण देव स्वच्छ करतो तर त्यावेळेला आवर्जून देवांना आपल्याला दुधाने अभिषेक घालायचा असतो. म्हणजे काय तर देवांना शांत करायचं असतं. तुम्हाला ही गोष्ट जी आहे तर ती देव स्वच्छ केल्यावर करायचीच आहे. आपण कधीही जेव्हा देव स्वच्छ करतो तेव्हा आवर्जून दुधाने आंघोळ घालायची, ज्यामुळे देव शांत होतात आणि आपल्याला कोणताही दोष लागत नाही. आणि अभिषेक घालताना सर्व देवांना एकत्र अभिषेक कधीही घालायचा नाही की एका तामणामध्ये सर्व देव ठेवलेत आणि आपण धुवून घेतले, त्यांना स्नान घातलं, असं न करता प्रत्येक देवाला सेपरेट सेपरेट अभिषेक करायचा आहे. तुम्ही एका प्लेटमध्ये एक देव ठेवा, त्याला अभिषेक करा, ते जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला साठवायचं आहे, असं करू शकता. किंवा तुम्ही एका हातामध्ये मूर्ती घ्या आणि दुसऱ्या हाताने तुम्हाला अभिषेक जो आहे पाण्याचा आणि दुधाचा तर तो करायचा आहे आणि त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ करून तुम्ही त्या जागेवरती ठेवू शकता. असा जरी अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल, परंतु लक्षात घ्या, एका देवाचं पाणी जे आहे तर ते दुसऱ्या देवाला लागू देऊ नये. म्हणजे कसं, पहिल्या देवाला आपण ज्या पाण्यामध्ये अभिषेक घातलेला आहे तर त्याच पाण्यामध्ये पुन्हा दुसरा देव जो आहे तर तो मांडायचा नाही. ज्याप्रमाणे आपण घरातील सर्व व्यक्ती एकाच बादलीत आंघोळ करत नाही तर त्याचप्रमाणे देवांना सुद्धा आंघोळ घालताना प्रत्येकासाठी आपल्याला सेपरेट आणि वेगळं पाणी किंवा दूध जे आहे तर ते वापरायचं आहे. कोणाचंही पाणी कोणाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व देव विड्याच्या पानावरती ठेवायचे आहेत, परंतु चुकूनही शिवलिंग विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही आणि कासवसुद्धा विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही. शिवलिंग जे आहे तर ते तीन बेलपत्र खाली ठेवायची, त्याच्यावरती थोड्याशा अक्षता भस्म व्हायचं आणि त्यावरती शिवलिंग ठेवायचं, परंतु विड्याच्या पानावरती शिवलिंग आणि कासव ठेवायचं नाही. त्याचप्रमाणे रोज देवांची पूजा करावी का, तर एकदा विड्याच्या पानावरती देव बसवल्यावर तुम्हाला ते देव नऊ दिवस हलवायचे नाहीत, परंतु रोज देवाची पूजा करायची आहे. म्हणजे कसं, तर तुम्हाला थोडंसं पाणी जे आहे तर ते फुलाच्या साहाय्याने देवावरती शिंपडायचं आहे. देवांना रोज ताजी फुले अर्पण करायची आहेत. शिळी फुले काढून घ्या, ताजी फुले अर्पण करा. धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. बाकी जी काही सेवा आहे, जे काही मंत्र आहे तर ते सर्व करायचं आहे. फक्त काय तर नऊ दिवस देवांना एकदा विड्याच्या पानावरती बसवलं की आपल्याला हलवायचं नाही, उचलायचं नाही आणि देवांना आंघोळ जी आहे तर ती फक्त आपल्याला घालायची नाही. बाकी जी पूजा आहे ज्याला आपण कोरडी पूजा म्हणतो तर ती मात्र आपल्याला करायची आहे. रोज देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूपदीपाने ओवाळायचा आहे, रोज नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घटस्थापना झाल्यानंतर नवरात्रीमध्ये नवरात्र संपेपर्यंत देवाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. फक्त आपल्याला देवाच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या हलवायच्या नाहीत.